हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे. एवढी फजिता उठली तर बापरे, लय फजिता उठली. असं चाललंय माझं पाणी भरायचं, पोरांना आंघोळीला पाणी काढले. आज भांडे म्हणले तर भांडे पण आज रात्री उशीर झालेला, तर भांडे वगैरे घासता आलं नाही. एवढं इथं पाणी भरलेलं आहे मी सकाळ सकाळी. आणि सकाळचं असं छानसं वातावरण. आता वाजले सकाळचे साडेसात. तर सकाळी सकाळी ना माऊलीचे पप्पा लवकरच गेलेले आहेत. तर चला पाणी वगैरे भरायचे मला, असं बरंच पाणी भरलेलं आहे. असं सकाळ सकाळ आपलं छानसं वातावरण झालं मस्तपैकी. आणि आता आपल्या आंब्याला बघा एवढा छान मोहर लागलाय, तर माहीत नाही किती असेल किती नाही. तर चला तर पाईप बंद करून टाकूया. माऊलीचा माऊलीनं पाणी काढलंय आंघोळीला. तर माऊलीचा इतका आगाऊपणा असतो, कोलगेट पण ना अशी त्याची वेगळीच कोलगेट आहे, तर कोलगेट त्यानं वेगळंच टाकलेलं आहे. तर बापरे, माऊलीचा लय आगाऊपणा असतो. तर चला सकाळचं आपलं मस्त छान असं वातावरण झालेलं आहे, एकदम भारी. देवपूजा. चला आता जायचंय. दुपारचे तीन सव्वा तीन वाजलेले आहेत. चला आणि बघा मी जाते का नाही येते का नाही तोपर्यंत त्यांची आरडा ओरडा आरडा ओरडा चालू. आज एवढं मोठं गवत आणलेलं आहे, मोठं लटवचं. तर असं व्हिडिओमध्ये दिसायला वाटत असेल कमी, पण असं इतकं वज्ज झाले होतं ना, तर खरं सांगते. तर आज दळण म्हणलं तर अजिबात आलेलं नाही, एकसुद्धा दळण आलेलं नाही. तर चला आणि गवतावर आलेले बघा असं शेंगा फोडले आम्ही दोघींनी. इकडं कपडे वगैरे धुवून घेतले, भांडी कपडे सगळं. आणि एवढं छान वातावरण झालं ना, तर खरं सांगते खूप भारी असं वाटायला लागले, मस्त मस्त वातावरण झालेलं आहे. आता वाजले संध्याकाळचे सात वाजलेले आणि माझी दिवाबत्ती म्हणलं तर झाली. आज एक सुद्धा दळण नव्हतं, तर एकच दळण आलं होतं, तर मी ते लवकरच दळलं होतं. आणि आज माऊलीश पप्पा पण जरा लवकरच आले. तर कधी कधी हे असं होते माझ्यासोबत, आणि कधी कधी ना स्वयंपाक करायला सुद्धा वेळ नसतो, तर असं होतंय बघा. तर आज आपल्या अक्षुला ना चकुल्या खायच्या होत्या वरणातल्या, तर तिचं तिचंच बनवायचं चाललंय आज. मग मम्मी मी बनवणार आहे. तर तिचं लय हे असतं बरं का. तर बघूया आपण कशी बनवते.
आज बापूंनी बघा अशी कणसं आणलेली मस्तपैकी, कवळी कवळी कणसं आणले. तर म्हणलं अक्षता माऊलीला माऊलीला जास्त आवडते, तर दोघं पण खातील, सगळेच खातील. तर असे बघा मस्त गरमागरम, आणि असं भरपूर सारी थंडी पडली तर थंडीमध्ये म्हणलं काहीतरी गरमागरम खायला ना. तर असं बघा कणसं टाकले शिजवायला, थोडंसं मीठ वगैरे टाकून. तर हे बघा आपल्या अक्षयचं चालू आहे आता वरण बनवायचं. तरी सकाळची ना थोडीशी कणिक पण ठेवलेली मी, मला अगदी त्याच्याच ना दोन चपात्या बनवता येईल. बघा थोडीशी कणिक ठेवलेली सकाळची मी. तर लसूण जिरं सगळं टाकलेलं आहे. आणि त्याला तोंडी लावण्यासाठी म्हणलं तर इकडं मला थोडंसं ना अशी ओली मटकी बनवायची आहे. तर जास्तीत जास्त कर आलेलं नाही, तर काल माऊलीच्या पप्पांनी आणलेली ना, तर जास्त कर आलेलं नाही. बघा लाटायचं पण तू सा का मी लाटू? तर बघू आता थोडंसं बघा धट झालेले आपल्या अक्षू. अगोदर फोडणी वगैरे द्यायला म्हणलं तर तिला भरपूर भीती वाटायची. आणि आपल्या अक्षूला ना जास्तीत जास्त गोल चपाती लाटता येत नाही, तिला जसं ल जमेल ना तशी ती लाटत असते, एकदम पातळ कागदासारखी लाटलेली आहे ना. इकडे बघ ना, जसं जमेल ना तर वरणाला फोडणी तिनं दिलेली आहे. हे बघा जसं तिला जमल ना तसं ती म्हणजे की असं नाही गोलच यायला पाहिजे. तर मला वाटतं असं ना म्हणजे शिकवच तर ना गोलच यायला पाहिजे, असंच यायला पाहिजे. तर ती म्हणत असते मम्मी मला काय जास्त गोल येत नाही. तर मी म्हणलं असू दे, जसं येईल तसं असं येईल. तर बघा लगेच लगेच कोण काही शिकत नाही. आणि मला सुद्धा म्हणजे आपण सुद्धा लहान असताना तर असंच येत होतं अगोदर, करता म्हणजे करता करता येत असते म्हणजे जास्त जास्त. आणि तसं बघायला गेलं तर सगळं भाकरी सोडून ना तसं सगळं बनवता येतं, मॅगी, पिस्ता, गरा, पोहे आहे ना, तर येत असतं. तर असं मी जास्त काही लावत नाही करायला, कारण आता हेच यांचं वय आहे खेळायचं. तर एक दोन एक दोन कामं ना थोडं थोडंसं लावत असते. तर आज अभ्यास लवकरच झालेला आहे का नाही. तर हे बघा असे छोट्या छोट्या काप केलेत, कापणे केलेत तिनं. तर मस्त वरणातल्या चकुल्या. तर चला आणि बघा आपल्या छान असं मस्त चकुल्या बनवलेत आणि एकदम छोटे छोटे ना असं कट केलेत चकुल्याचे, असं मस्त. आणि मटकी ना थोडीशी मटकी बनवली, असं इकडं सुक्की मटकी बनवली मी तोंडी लावण्यासाठी. इकडं म्हणलं तर कणसं शिजायला लागलेत आपले. तर या सगळे मस्त तुम्ही पण चकुल्या खायला.